नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, रिकामी जागा हे तेल आणि चरबीमधले असंतृप्तता मोजण्यासाठी वापरतात. पर्याय होणार 1 साबणीकरण मूल्य, 2 आयोडीन मूल्य, 3 आम्ल मूल्य की 4 विसंदिता मूल्य. तर या PYQचं उत्तर होणार 2 आयोडीन मूल्य. पुढील PYQ, भारताच्या राज्यघटनेतील कोणत्या कलमात भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक या पदाची तरतूद आहे? पर्याय आहेत 1 कलम 148, 2 कलम 343, 3 कलम 266 की 4 कलम 248. तर या PYQचं उत्तर होणार 1 कलम 148. पुढील PYQ, भारताचा आकस्मिक निधी खालीलपैकी कोणाच्या अधिकाराखाली ठेवण्यात आला आहे? पर्याय आहेत 1 भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, 2 भारताचे राष्ट्रपती, 3 भारताची संसद, 4 भारताचे पंतप्रधान. तर या PYQचं उत्तर होणार 2 भारताचे राष्ट्रपती. पुढील PYQ, अयोग्य जोडी ओळखा. 1 जुलै 22 1947 संविधान सभेद्वारे राष्ट्रध्वजाचा स्वीकार. 2 जानेवारी 24 1950 संविधान सभेद्वारा राष्ट्रगीताचा स्वीकार. 3 जानेवारी 25 1950 शासनाद्वारा राष्ट्रीय दिनदर्शिकेचा स्वीकार. 4 जानेवारी 26 1950 शासनाद्वारा राष्ट्रीय चिन्हाचा स्वीकार. तर या PYQचं उत्तर होणार अयोग्य जोडी 3 जानेवारी 25 1950 शासनाद्वारा राष्ट्रीय दिनदर्शिकेचा स्वीकार. पुढील PYQ, केंद्रीय माहिती आयोगामध्ये एक मुख्य माहिती आयुक्त आणि जास्तीत जास्त किती माहिती आयुक्तांचा समावेश असतो? पर्याय आहेत 1 5 माहिती आयुक्त, 2 10 माहिती आयुक्त, 3 6 माहिती आयुक्त की 4 8 माहिती आयुक्त. तर या PYQचं उत्तर होणार 2 10 माहिती आयुक्त. राज्यघटनेतील कोणती कलमे आपल्या देशातील निवडणूक व्यवस्थेसाठी तरतूद करतात? पर्याय आहेत 1 कलम 124 ते 128, 2 कलम 324 ते 329, 3 कलम 256 ते 259, 4 कलम 274 ते 279.
तर या PYQचं उत्तर होणार 2, कलम 324 ते 329. पुढील PYQ, कोणत्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे दिल्लीला राष्ट्रीय राजधानी क्षेत्र म्हटले गेले? पर्याय आहेत: 1, 63वी घटना दुरुस्ती कायदा, 2, 69वी घटना दुरुस्ती कायदा, 3, 91वी घटना दुरुस्ती कायदा, 4, 93वी घटना दुरुस्ती कायदा. तर या PYQचं उत्तर होणार 2, 69वी घटना दुरुस्ती कायदा. पुढील PYQ, कोणते कलम उच्च न्यायालयांना मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश जारी करण्याचा अधिकार देते? पर्याय आहेत: 1, कलम 226, 2, कलम 135, 3, कलम 143 की 4, कलम 133. तर या PYQचं उत्तर होणार 1, कलम 226. पुढील PYQ, Karpoori Thakur यांच्याबद्दल खालीलपैकी काय खरे नाही? पर्याय आहेत: 1, त्यांना जननायक म्हणून ओळखले जाते. 2, ते बिहारचे पहिले गैर काँग्रेसी मुख्यमंत्री होते. 3, त्यांचा जन्म 1924मध्ये समस्तीपूर जिल्ह्यातील एका गावात झाला. 4, त्यांनी 1952ची राज्य विधानसभा निवडणूक समस्तीपूर मतदारसंघातून जिंकली होती. तर या PYQचं उत्तर होणार 4, त्यांनी 1952ची राज्य विधानसभा निवडणूक समस्तीपूर मतदारसंघातून जिंकली होती. पुढील PYQ, कोणती अंतराळ संस्था भारताला सौर मिशन आदित्य L1 वर लक्ष ठेवण्यास मदत करते? पर्याय आहेत: 1, नासा, 2, ESA, 3, JAXA, 4, Roscosmos. तर या PYQचं उत्तर होणार 2, ESA. Bar council of इंडियाच्या आंतरराष्ट्रीय वकील परिषद 2023चे उद्घाटन कोणत्या शहरात झाले? पर्याय आहेत: 1, नवी दिल्ली, 2, मुंबई, 3, कोलकाता, 4, बेंगलुरू. तर या PYQचं उत्तर होणार 1, नवी दिल्ली. पुढील PYQ, five eyes या युतीमध्ये खालीलपैकी कोणत्या देशांचा समावेश होतो? पर्याय आहेत: A America, B Britain, C New Zealand, D Australia, E France, F Germany. पर्यायी उत्तरे होणार: 1, ABCD, 2, ABCE, 3, ABEF, 4, ABCDE. तर या PYQचं उत्तर होणार 1, ABCD.
पुढील PYQ, Alfred हिचकॉकच्या चित्रपटात रहस्यमयता व भयकारकता आढळते कारण? पर्याय आहेत: अ. प्रतिभासंपन्नतेचा अभाव, ब. बालवयातील पोलीस कोठडीतील भयाण अनुभव, क. पोलीस स्टेशनमधील अधिकाऱ्याचे क्रूर वागणे, ड. पोलीस कोठडीचा दरवाजा बंद केल्यानंतरचा भीषण एकांत. पर्यायी उत्तरे: 1. अ व ब बरोबर, 2. अ व ड बरोबर, 3. अ व क बरोबर, 4. ब व ड बरोबर. तर या PYQचं उत्तर होणार 4. ब व ड बरोबर. पुढील PYQ, कलावंताला आपल्या आयुष्यात निरनिराळे अनुभव येतात कारण? अ. त्याच्या सभोवतालच्या समाजजीवनाशी संबंध असतो. ब. तो संवेदनशील नसतो. क. त्याला समाजजीवनापासून वेगळे राहता येत नाही. ड. त्याने निर्माण केलेल्या कलेच्या आविष्काराशी संबंध असतो. पर्यायी उत्तरे: 1. अ व ब, 2. अ व ड, 3. अ क ड, 4. अ ब क. तर या PYQचं उत्तर होणार 3. अ क ड. पुढील PYQ, पाच भाऊ आणि तीन बहिणीपैकी एक बहीण आणि दोन भाऊ अशी तीन सदस्यांची समिती स्थापन करायची आहे. ते किती वेगवेगळ्या प्रकारे करता येऊ शकते? पर्याय आहेत: 1 30, 2 25, 3 20, 4 15. तर या PYQचं उत्तर होणार 1 30. तर साध्या भाषेमध्ये आपण एक बहीण तीनपैकी म्हणून 3 गुणिला 1 करू, तिथे 3 येईल आणि पाचपैकी दोन भाऊ म्हणून 2 गुणिला 5 करू, तिथे 10 येऊन जाईल आणि 10 गुणिला 3 करून आपलं उत्तर 30 येऊन जाईल. पुस्तकाच्या आवरणात सत्य हे बंदिस्त करता येत नाही या विधानातून गांधीजींना काय अभिप्रेत असेल? पर्याय आहेत: 1. सत्याचाच विजय होतो. 2. पुस्तकात सत्य नसते. 3. सत्याचे स्वरूप पुस्तकाच्या बाहेरचे दिसते. 4. कोणतेही सत्य एखाद्या पुस्तकापुरते मर्यादित नसते. तर या PYQचं उत्तर होणार 4. कोणतेही सत्य एखाद्या पुस्तकापुरते मर्यादित नसते. पुढील PYQ, युक्तिवाद आणि प्रतिवाद सादर करण्यासाठी प्रेरक निबंधांमध्ये कोणता संस्थात्मक नमुना वापरला जातो? पर्याय आहेत: 1. समस्या आणि उपाय, 2. बिंदू दर बिंदू, 3. कारण आणि परिणाम, 4. तुलना आणि विषमता. तर या PYQचं उत्तर होणार 2. बिंदू दर बिंदू.
पुढील PYQ, जातीव्यवस्थेला विरोध म्हणून मानवजातीसाठी एक धर्म, एक जात आणि एक परमेश्वर ही घोषणा कोणी केली? पर्याय आहेत 1 महात्मा गांधी, 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3 महात्मा फुले, 4 श्री नारायण गुरु. तर या PYQचं उत्तर होणार 4 श्री नारायण गुरु. पुढील PYQ, अस्पृश्यता निवारणाचे चिंतन करताना गांधीजींनी पुढीलपैकी कोणत्या गोष्टीला सर्वात कमी महत्त्वाचे मानले? पर्याय आहेत 1 शास्त्रांची मान्यता, 2 मानवी प्रतिष्ठा, 3 विवेक, 4 मानवकेंद्री विचार. तर या PYQचं उत्तर होणार 1 शास्त्रांची मान्यता. पुढील PYQ, भारतात कौशल्य विकासाचा कार्यक्रम महत्त्वाचा आहे कारण? पर्याय आहेत 1 भारत एक कृषीप्रधान देश आहे व येथे गरजपूर्तीचा अभाव आहे. 2 सेवा क्षेत्राकडून जवळजवळ 50% राष्ट्रीय उत्पन्न प्राप्त होते. 3 भारताची लोकसंख्या खूप मोठी आहे व बहुतांशी दारिद्र्य रेषेच्या खाली आहे. 4 तरुण लोकसंख्येस संधी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. तर या PYQचं उत्तर होणार 4 तरुण लोकसंख्येस संधी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. भारतातील शेतीच्या आदिम स्वरूपाचा ग्रामीण समाजावर कसा परिणाम होतो? पर्याय आहेत ए गरिबी दूर करते, बी कृषी उत्पादनात वाढ होते, सी त्यातून सांस्कृतिक विविधता येते, डी याचा परिणाम पिरॅमिडल सामाजिक आर्थिक प्रणालीमध्ये होतो. तर या PYQचं उत्तर होणार डी याचा परिणाम पिरॅमिडल सामाजिक आर्थिक प्रणालीमध्ये होतो. पुढील PYQ होणार, भारतातील ग्रामीण लोकांच्या सामान्य दारिद्र्यास खालीलपैकी कोणता घटक अधिक योगदान देतो? पर्याय आहेत 1 कृषी उत्पादनाची निम्न पातळी, 2 सांस्कृतिक मागासलेपणा, 3 आरोग्यसेवेचा अभाव, 4 आळशीपणा. तर या PYQचं उत्तर होणार 1 कृषी उत्पादनाची निम्न पातळी. पुढील PYQ, ग्रामीण समाजाचा विचार करताना खालीलपैकी कोणते कोणते विधाने असत्य आहेत? पर्याय आहेत ए ग्रामीण समाज हा प्रामुख्याने शेतीवर आधारित आहे. बी ग्रामीण भागात जमीन हे उत्पादनाचे मूळ साधन आहे. सी ग्रामीण भागातील उत्पादनाचे साधने शहरी भागापेक्षा वेगळी नाहीत. तर या PYQचं उत्तर होणार सी ग्रामीण भागातील उत्पादनाची साधने शहरी भागापेक्षा वेगळी नाहीत. पुढील PYQ, ग्रामीण लोक त्यांच्या श्रमशक्ती आणि तंत्राच्या सहाय्याने काय तयार करतात? पर्याय आहेत ए औद्योगिक वस्तू, बी कृषी उत्पादने, सी धातू उत्पादने. तर या PYQचं उत्तर होणार बी कृषी उत्पादने.
पुढील PYQ, खालीलपैकी कोणते घटक उत्पादनाच्या पद्धतीमुळे प्रभावित होतात? पर्याय आहेत: ए विचारधारा, बी मानसशास्त्र, सी सामाजिक संरचना, डी वरीलपैकी एकही नाही. पर्यायी उत्तरे: एक ए, बी आणि सी, दोन ए आणि सी, तीन सी आणि डी की चार फक्त एक. तर या PYQचं उत्तर होणार एक ए, बी आणि सी. आदर्श नीतिशास्त्राची मूलभूत रूपरेषा सांगा. पर्याय आहेत: एक योग्य आणि अयोग्य, दोन युक्त आणि अयुक्त, तीन सत्य आणि असत्य, चार आधुनिक आणि ऐतिहासिक. तर या PYQचं उत्तर होणार एक योग्य आणि अयोग्य. पुढील PYQ, वैश्विक नैतिक नियमांची काय भूमिका आहे? पर्याय आहेत: एक स्वीकारू नका, दोन सहमत होऊ नका, तीन फसवू नका, चार रागवू नका. तर या PYQचं उत्तर होणार तीन फसवू नका. पुढील PYQ, नैतिकतेची मध्यवर्ती संकल्पना काय आहे? पर्याय आहेत: एक लोकांनी कसा प्रतिसाद दिला पाहिजे, दोन लोकांनी कसे आंदोलित व्हायला पाहिजे, तीन लोकांनी त्यांचे जीवन कसे जगले पाहिजे, चार लोकांनी इतरांशी कशी तुलना केली पाहिजे. तर या PYQचं उत्तर होणार तीन लोकांनी त्यांचे जीवन कसे जगले पाहिजे. पुढील PYQ, नैतिक तत्त्वज्ञानाचे विविध प्रकार सांगा. पर्याय आहेत: एक भारतीय तत्त्वज्ञान, तर्कशास्त्राचे तत्त्वज्ञान, नीतिशास्त्र. दोन परानीतिशास्त्र, आदर्श नीतिशास्त्र, उपयोजित नीतिशास्त्र. तीन निसर्गविज्ञानाचे तत्त्वज्ञान, तर्कशास्त्र, सामाजिक तत्त्वज्ञान. चार पाश्चात्य तत्त्वज्ञान, आधुनिक तत्त्वज्ञान, सांकेतिक तर्कशास्त्र. तर या PYQचं उत्तर होणार दोन परानीतिशास्त्र, आदर्श नीतिशास्त्र, उपयोजित नीतिशास्त्र. पुढील PYQ, laser व अणू किंवा रेणू यांचा काय संबंध आहे? पर्याय आहेत: एक लेझर अणू किंवा रेणूशिवाय उत्सर्जित होत नाहीत. दोन लेझर उत्तेजित किरणोत्सर्गाद्वारे प्रकाशाच्या प्रवर्धनावर आधारित आहेत. तीन लेझर सूक्ष्म तरंग विकिरीकरणावर आधारित आहेत. चार वरीलपैकी नाही. तर या PYQचं उत्तर होणार दोन लेझर उत्तेजित किरणोत्सर्गाद्वारे प्रकाशाच्या प्रवर्धनावर आधारित आहेत. लेझर किरण कशासाठी वापरला जात नाही? पर्याय आहेत: एक प्रदीपनासाठी, दोन काच कापण्यासाठी, तीन शस्त्र म्हणून, चार जाड मटेरियलला भोकं पाडण्यासाठी. तर या PYQचं उत्तर होणार एक प्रदीपनासाठी.
पुढील PYQ, laser हा सामान्य प्रकाश स्रोतांपेक्षा वेगळा आहे कारण. पर्याय आहेत: एक, तो उच्च प्रदीप्ती असणारा आहे. दोन, तो लघुत्तम वारंवारता श्रेणीत आहे. तीन, तो उच्च दिशाधारक आहे. चार, वरील सर्व बरोबर आहेत. तर या PYQचं उत्तर होणार चार, वरील सर्व बरोबर आहेत. पुढील PYQ, laser किरणासाठी कोणाला नोबेल पुरस्कार मिळाला आहे? पर्याय आहेत: एक, बसोव आणि प्रखोरोव, दोन, आईन्स्टाईन, तीन, टाउन्स जे गार्डन, चार, एच हेरिओट व एच झेगर. तर या PYQचं उत्तर होणार एक, बसोव आणि प्रखोरोव. पुढील PYQ, पहिला गॅस लेझर कोणी विकसित केला? पर्याय आहेत: एक, एच झेगर, दोन, ए प्रोखोरोव, तीन, ए जावन, डब्ल्यू बेनेट व एच हरिओट, चार, टाउन्स बासोव. तर या PYQचं उत्तर होणार तीन, ए जावन, डब्ल्यू बेनेट व एच हरिओट. पुढील PYQ, हरितगृह वायू उत्सर्जित करण्याकरिता खालीलपैकी कोणते दोन पर्याय प्रामुख्याने कारणीभूत आहेत? पर्याय आहेत: ए, ऑटोमोबाईल उद्योग, बी, श्रेणी जमीन व्यवस्थापन, सी, रासायनिक उद्योग की डी, पावसाचे पाणी साठवणे. पर्यायी उत्तरे आहेत: एक, फक्त ए व बी, दोन, फक्त ए व सी, तीन, फक्त बी व डी, चार, फक्त बी व सी. तर या PYQचं उत्तर होणार दोन, फक्त ए व सी. खालील कुठल्या प्रकारची वनक्षेत्रे तुलनेने अधिक प्रमाणात प्राणवायू ऑक्सिजन निर्मिती करतात? पर्याय आहेत: ए, उष्णकटिबंधीय जंगले वने, बी, सावन्ना गवताळ वने, सी, पर्वतीय जंगले वने, डी, समशीतोष्ण जंगले वने. पर्यायी उत्तरे: एक, फक्त ए व बी, दोन, फक्त बी व सी, तीन, फक्त सी व डी की चार, फक्त बी व डी. तर या PYQचं उत्तर होणार एक, फक्त ए व बी. पुढील PYQ, स्थलीय परिसंस्थेच्या कार्बन पृथक्करण क्षमतेत वाढ करण्यासाठी खालीलपैकी योग्य पर्यायांची निवड करा. पर्याय आहेत: ए, वृक्षारोपण करणे व वनीकरण उपक्रम, बी, औद्योगिक सांडपाणी जलस्रोतात सोडणे, सी, हरितगृह वायूंची वाढ, डी, बेकायदेशीर वृक्षतोड थांबविणे. पर्यायी उत्तरे: एक, फक्त ए व बी, दोन, फक्त बी व सी, तीन, फक्त सी व डी की चार, फक्त ए व डी. तर या PYQचं उत्तर होणार चार, फक्त ए व डी.
पुढील PYQ, वनसंपदा, वने व महासागराची कार्बन पृथक्करण अधिशोषण क्षमता ढासळत गेली कारण. पर्याय आहेत: ए वन आवरणात वाढ, बी जंगलतोड, सी वृक्षारोपण उपक्रम, डी मानवनिर्मित कार्ये. पर्यायी उत्तरे: एक फक्त ए व बी, दोन फक्त बी व डी, तीन फक्त ए व सी, चार फक्त बी व सी. तर या PYQचं उत्तर होणार दोन फक्त बी व डी. पुढील PYQ, प्रगटीकरणाचा अधिकार संविधानाच्या कलममध्ये दिलेला आहे. पर्याय आहेत: एक कलम 21A, दोन कलम 14(4), तीन कलम 25(3), चार कलम 19(1)(a). तर या PYQचं उत्तर होणार चार कलम 19(1)(a). पुढील PYQ, भारतीय राज्यघटनेत शिक्षणाचा अधिकार खालीलपैकी कशाद्वारे जोडण्यात आला? पर्याय आहेत: एक 42वी घटना दुरुस्ती, दोन 44वी घटना दुरुस्ती, तीन शिक्षणाचा अधिकार हा मूळ राज्यघटनेचा एक भाग होता, चार 86वी घटना दुरुस्ती. तर या PYQचं उत्तर होणार चार 86वी घटना दुरुस्ती. लोकशाही मोडकळीस आलेल्या राष्ट्रांच्या भूमीचे वर्णन करण्यासाठी कोणता शब्द वापरण्यात आला आहे? पर्याय आहेत: एक वाळवंट, दोन मरुद्यान, तीन नंदनवन, चार अराजकता. तर या PYQचं उत्तर होणार एक वाळवंट. पुढील PYQ होणार, खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल? तर हा एक गणिताचा प्रश्न आहे. यामध्ये आपल्याला अंक दिले आहेत 123, 146, 171, 198, क्वेश्चन मार्क, 258. तर बघूया, 146मधून 123 काढले तर 23 उरते आपल्याकडे. त्यानंतर 171मधून 146 काढले तर 25 उरते. 198मधून 171 काढले तर 27 उरतात. तर यामध्ये 23, 25, 27 असा हा क्रम सुरू आहे. तर आपण 23, 25, 27, 27मध्ये अधिक 2 करून टाकू, ते 29 होऊन जाणार. तर 198 अधिक 29 करून टाकू. तर या PYQचं उत्तर होणार 2 227. पुढील PYQ, October 2023मध्ये युद्धग्रस्त इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीयांची सुटका करण्यासाठी भारत सरकारने राबवलेल्या मोहिमेचे नाव काय होते? पर्याय आहेत: एक ऑपरेशन कावेरी, दोन ऑपरेशन अजय, तीन ऑपरेशन गंगा, चार ऑपरेशन राहत. तर या PYQचं उत्तर होणार दोन ऑपरेशन अजय.
पुढील PYQ, कोणती अंतराळ संस्था भारताला सौर मिशन आदित्य L1वर लक्ष ठेवण्यास मदत करते? पर्याय आहेत 1 नासा, 2 ESA, 3 जेक्सा, 4 रॉकॉसमॉस. तर या PYQचं उत्तर होणार 2 ESA. पुढील PYQ, कोणते कलम उच्च न्यायालयांना मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश जारी करण्याचा अधिकार देते? पर्याय आहेत 1 कलम 226, 2 कलम 135, 3 कलम 143 की 4 कलम 133. तर या PYQचं उत्तर होणार 1 कलम 226. 24 सप्टेंबर 2023 रोजी सत्यशोधक समाजाने आपल्या अस्तित्वाची स्थापनेची किती वर्ष पूर्ण केली? पर्याय आहेत 1 100, 2 75, 3 90, 4 150. तर या PYQचं उत्तर होणार 4 150. पुढील PYQ, Israel, Palestine, गाझापट्टी आणि वेस्ट बँक हे प्रदेश विशेषतः ऑक्टोबर 2023 नंतर बातम्यांमध्ये आहेत. वेस्ट बँक हा नदीच्या पश्चिमेकडचा भाग आहे. पर्याय आहेत 1 युफ्राटीस, 2 टायग्रीस, 3 जॉर्डन, 4 शत अल अरज. तर या PYQचं उत्तर होणार 3 जॉर्डन. पुढील PYQ, किती रोजी प्रधानमंत्री रोजगार प्रोत्साहन योजना सुरू करण्यात आली? पर्याय आहेत 1 1 एप्रिल 2016, 2 9 ऑगस्ट 2016, 3 1 एप्रिल 2018 की 4 9 ऑगस्ट 2018. तर या PYQचं उत्तर होणार 2 9 ऑगस्ट 2016. पुढील PYQ, नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत 1 1 जानेवारी 2015, 2 1 एप्रिल 2015, 3 1 जानेवारी 2014 की 4 1 एप्रिल 2014. तर या PYQचं उत्तर होणार 1 1 जानेवारी 2015. पुढील PYQ, घटना दुरुस्ती करून स्वतंत्र राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? पर्याय आहेत 1 2000, 2 2002, 3 2004, 4 2006. तर या PYQचं उत्तर होणार 3 2004. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.